विषय हृदयस्पर्शी असेल तर प्रेक्षकाला नाटक शेवटपर्यंत खिळवून ठेवतं. असाच अनुभव श्री लक्ष्मी पल्लीनाथ नाट्यमंडळ पाली यांनी महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत सादर केलेल्या अखेरचा सवाल या नाटकाच्या वेळी आला. कॅन्सर या आजाराभोवती फिरणारं कुटुंब, त्यांचं भावविश्व, संवेदना, त्याग, प्रेम, अगतिकता, असहाय्यता आणि अपरिहार्यता अशा अनेक भावनिक आंदोलनांचं नाटक म्हणजेच अखेरचा सवाल होय. प्रसिद्ध नाट्यलेखक प्राध्यापक वसंत कानेटकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेलं हे नाटक एका सत्य घटनेवर आधारित होतं. त्यामुळेच आपण जरी एकविसाव्या शतकात हे नाटक पाहत असलो तरीही हे नाटक ज्या काळात कानेटकर यांनी लिहिलंय ते संदर्भ डोक्यात ठेवून नाटक पाहिलं पाहिजे, हे यात सर्वात महत्त्वाचं आहे. आज कॅन्सरवर उपचार पद्धती उपलब्ध आहेत, पण जेव्हा हे नाटक लिहिलं गेलं त्यावेळी कॅन्सर या आजारावरील उपलब्ध औषधं, उपचार पद्धती, या आजारामुळे त्या कुटुंबातील सदस्यांची मानसिकता अशा अनेक गोष्टींना कानेटकरांच्या काळाशी तोलून धरावं लागेल, हेही तितकंच महत्त्वाचं. पेशानं वकील असलेल्या देवदत्त आणि त्यांची पत्नी डॉक्टर असलेल्या मुक्ता यांना दोन मुलं, एक प्राध्यापक असलेला राजीव तर बॅडमिंटनची आवड असणारी अठरा वर्षांची नंदू, असं हे चौकोन कुटुंब. एक हार्ट अटॅक येऊन गेलेले तरीही वृत्तीनं दिलखुलास असलेले पप्पा अर्थात देवदत्त, त्यांच्या विरुद्ध स्वभावाच्या घरात कडक शिस्त असलेली आई डॉक्टर मुक्ता, परदेशात शिकायला गेलेला असताना तेथील मुलीशी लग्न केलेला, पण ते लग्न फारसं न मानवल्याने पुन्हा भारतात परतलेला आणि इथे हेमा नावाच्या मुलीच्या प्रेमात पडलेला, पण घटस्फोट झाल्याशिवाय दुसरं लग्न कसं करू या द्विधा मनस्थितीत असलेला त्यांचा मुलगा राजीव. शेंडेफळ असल्याने लाडावलेली आणि तरीही सर्वांवर जीवापाड प्रेम करणारी बिनधास्त स्वभावाची बॅडमिंटनपटू नंदू, डॉक्टर मुक्ताच्या क्लिनिकमध्ये कंपाऊंडर म्हणून काम करणारे हरिभाऊ, फॅमिली डॉक्टर दुभाषी, नंदूचा बॅडमिंटनमधला मित्र तरीही आमदाराचा वाह्यात मुलगा अशी ख्याती असलेला जयसिंग पाटील, घरकाम करणारा छोटा गंगाराम, राजीवची प्रेमिका हेमा अशी या नाटकातील स्टारकास्ट. या नाटकाच्या सादरीकरणात प्रत्येकानंच आपापल्या वाट्याला आलेली भूमिका उत्तम साकारली आहे. नंदू हिला बॅडमिंटनची आवड असते, त्यातूनच तिची जयसिंग पाटील याच्याशी मैत्री जुळते. आईच्या कडक शिस्तीच्या चौकटीत झुगारून ती वागत असते. त्याचवेळी राजीव अर्थात राजू मात्र आईच्या या कडक शिस्तीखाली नेहमीच दबून राहिलेला असतो. पप्पांच्या खाण्यापिण्यावर सुद्धा आईचं पूर्ण लक्ष असतं. हे कुटुंब एका शिस्तीच्या चौकटीत जगत असतानाच आईसमोर म्हणजेच डॉक्टर मुक्तासमोर आपल्या एकुलत्या एका मुलीला म्हणजेच नंदूला कॅन्सर असल्याचं भयानक सत्य डॉक्टर दुभाषी सांगतात आणि कणखर असलेल्या डॉक्टर मुक्तामधील आई कोलमडून पडते. आपल्या मुलीकडे केवळ जगण्याचे काहीच महिने राहिलेत हे तिच्या लक्षात येतं, पण हे कडवट सत्य ती घरात लपवून ठेवते आणि मिळालेलं आयुष्य आपली मुलगी आनंदानं जगू दे यासाठी नंदूला तिच्या मनासारखं जगू देते. त्यामुळेच नंदू तिचा मित्र जयसिंग सोबत दिल्लीला स्पर्धेला जाते. स्पर्धा संपल्यानंतरही तेथे त्याच्यासोबत हॉटेलवर राहते. ज्या ज्या गोष्टी नंदूला आवडतात त्या घरी घेतल्या जातात. डॉक्टर मुक्ता राजूला त्याच्या घटस्फोटानंतर हेमाशी लग्न करण्याची परवानगी देतात.
हे सगळे बदल राजू बघत असतो. आपली आई नंदूसाठी बदलली आहे हे त्याच्या लक्षात येतं. नंदू सगळीकडील मर्यादा सोडून वागत असते. शेवटी ती आईकडे जयसिंगशी लग्न करण्याची इच्छा बोलून दाखवते. गेले काही दिवस आपल्या सगळे हट्ट पुरवणारी आई ही इच्छा मात्र मान्य करत नाही हे नंदूच्या लक्षात येतं. नंदू, पप्पा, अगदी जयसिंग यांनाही यासाठी ती नकार देते. त्याचवेळी नंदूच्या आजाराची लक्षणं दिसू लागतात. तिची दृष्टी जाते, केस गळतात आणि हळूहळू घरातल्या लोकांना नंदूच्या आजारपणाबद्दल कळतं. त्यामुळे रागावलेला राजू, भांबावलेला जयसिंग, कळूनही काहीच माहीत नाही असं दाखवणारे पप्पा, नणदेची काळजी घेणारी हेमा, कंपाऊंडर हरिभाऊ, नोकर गंगाराम सगळेच नंदूची काळजी घेतात. डॉक्टर दुभाषी त्यांचे आधार बनतात. आणि शेवटच्या क्षणी नंदू जगेल ही शेवटची अपेक्षा म्हणून तिचे ऑपरेशन करण्याचा निर्णय आई म्हणजेच डॉक्टर मुक्ता घेतात आणि नाटक संपतं. प्रत्येकानंच आपापली भूमिका आणि जबाबदारी नीट पार पडली आहे, पण डॉक्टर मुक्ता आणि नंदू या मुख्य पात्रांनी ती अधिक उत्तमपणे वठवली आहे. त्यांचं प्रेम, त्यांची वेदना, त्यांची अगतिकता, असहाय्यता प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. पप्पांनी सुद्धा त्यांच्या दिलखुलास आणि सहज अभिनयानं पात्र जिवंत केलंय. जयसिंग, हरिभाऊ, गंगाराम हेही भाव खाऊन जातात. नेपथ्य, वेशभूषा, पार्श्वसंगीत या आघाडीनेही आपापली जबाबदारी योग्य पद्धतीनं पार पडलेली दिसून आली. या नाटकात देवदत्तचं काम जयप्रकाश पाखरे, डॉक्टर मुक्ता यांचं काम सौ समीक्षा सावंत देसाई, नंदू यांचं काम अनुजा सावंत, राजीव यांचं काम महेश पाखरे, जयसिंग संकेत साळवी, हेमा सौ श्रद्धा सुर्वे, डॉक्टर दुभाषी राजेंद्र सावंत, हरिभाऊ संगम शेलार, गंगाराम शिरीष पाखरे आणि दिग्दर्शन केलंय जयप्रकाश पाखरे यांनी.